वर्तकनगर येथील साईबाबा मंदिराचे संस्थापक, साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष बळीभाई नईबागकर यांचं नुकतंच निधन झालं. बळीभाई नईबागकर यांच्या रूपाने शिस्त, त्याग, बलिदान आणि झोकून देण्याची वृत्ती असलेला कार्यकर्ता आपण गमावला असल्याचं आमदार संजय केळकर यांनी म्हटलं आहे. बळीभाईंचं मार्गदर्शन हे कायम तरुण पिढीला उपयुक्त ठरायचं, अशा शब्दात यावेळेस माजी नगरसेवक श्री मनोज शिंदे यांनी बळीभाई नईबागकर यांना श्रद्धांजली अर्पित केली. बळीभाई नईबागकर यांच्या शोकसभेचं नुकतंच वर्तकनगर परिसरामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शोकसभेला आमदार श्री संजय केळकर, माजी नगरसेवक श्री मनोज शिंदे, कामगार नेते हरी माळी, ज्येष्ठ पत्रकार अरविंद भानुशाली, श्री प्रदीप शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बळीभाईंनी त्यागी पद्धतीने आयुष्यभर काम केलं. त्यांचा त्याग हा वर्तकनगर परिसरातीलच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना सातत्याने प्रेरणादायी असेल, असं यावेळेस श्री संजय केळकर यांनी सांगितलं. आजही बळीभाई नईबागकर आपल्यातनं गेले असं वाटत नाही, कारण त्यांनी ज्या पद्धतीने मोठं काम उभं करून ठेवलं आहे, हे काम सगळ्यांनाच प्रेरणादायी ठरेल, असा विश्वास यावेळेस आमदार श्री संजय केळकर यांनी व्यक्त केला. माजी नगरसेवक श्री मनोज शिंदे यांनी देखील अनेक आठवणींना उजाळा देत वर्तकनगर येथील साईबाबा मंदिराच्या स्थापनेमध्ये देखील बळीभाई नईबागकर यांचा मोठा वाटा असल्याच्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला. यावेळेस श्री मधुर राव हे देखील उपस्थित होते. बळीभाई नईबागकर यांचे चिरंजीव मंगेश नईबागकर, मिलिंद नईबागकर हे देखील या शोकसभेला उपस्थित होते. मोठ्या संख्येने बळीभाईंवर मनापासून प्रेम करणारे नागरिक या शोकसभेला उपस्थित होते.
स्वतःच्या करता जशी माणसं अनेक गोष्टी करत असतात, परंतु स्वतःकरता काहीच नाही, समाजाकरता, अडचणीत आलेल्या लोकांकरता, निरनिराळ्या तरुण पिढीकरता, विद्यार्थ्यांच्या करता, आणि ही जी काही त्यांची ऊर्जा आहे हीच खरी आपल्याला दिशादर्शन देणारी असली पाहिजे. त्यांनी जी काही ऊर्जा दिली, त्यांनी जी काही एक आपल्याला शिकवणूक दिली की कशा पद्धतीने माणसानं जगावं, कशा पद्धतीने ध्येय डोळ्यासमोर ठेवावं, कशा पद्धतीने भक्तिभावाने काम करावं, धार्मिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, कौटुंबिक असेल किंवा मित्र आप्तेष्ट आणि सहवासात आलेल्या लोकांच्या बरोबरचं वर्तणूक असेल, ती कशी असावी याचे एक उत्तम ज्याला म्हणता येईल की आपल्याला वस्तुपाठ हा बळीभाईंच्या माध्यमातून निश्चितपणे आपल्याला बघायला मिळतो.
तर या 10 वर्षाची आमची एवढी गट्टी झाली होती आणि शेवटी या ठिकाणी येत असताना प्रत्येक माणूस स्वार्थापोटी येतो. तो मी नगरसेवक म्हणून उभा राहिलोय, मी आमदारकी म्हणून उभा राहिलोय, मी खासदारकी म्हणून उभा राहिलोय आणि म्हणून बाबांच्या नतमस्तक होत असतो, परंतु अपेक्षा मात्र बळीभाईंकडे करतो. अशा प्रकारची परिस्थिती या संपूर्ण याच्यामध्ये होती. बळीभाईंनी त्यांच्या माझ्या 10 वर्षाच्या सहवासामध्ये त्यांच्या आयुष्यातली सर्व गोष्टी आता आम्हाला एवढ्या प्रकारे सांगितल्या की आम्ही देखील आमच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न आज केला केंद्र साहेब, मग मानुषी साहेब असतील ते साक्षीदार आहेत. आणि हे सर्व करत असताना मनामध्ये महानगरपालिकेमध्ये मी 10 वर्ष करतोय आणि त्याच्या आधी देखील मला वाटतं बरीच वर्ष ग्रामपंचायत वगैरे मध्ये ते त्या ठिकाणी कार्यरत होते, निवडून यायचे. पण ते हे करत असताना देखील माझ्या मंदिरामध्ये अजून कसं काय डेव्हलपमेंट करताय, मी हॉल कसा बांधेल, हे मंदिर तर बांधले त्यावेळेला सर्वांच्या श्रद्धेने बांधले, सर्वांच्या मदतीने बांधले.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.